सोयाबीन कापसाला प्रति हेक्टरी अनुदान देण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. तशा हालचालींना सरकार दरबारी वेग आलेला आहे. ज्यांची सोयाबीन कापूस विकून झालाय किंवा ज्यांचा विकायचा राहिलाय अशा दोनही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अनुदान देण्याच्या मानसिकतेमध्ये सरकार आहे. त्याला कारणे तसंच आहे. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, आपण व्हिडिओ करत असताना अनेक शेतकरी म्हणत होते किंवा अनेक लोक म्हणत होते व्हिडिओनं काय होणार, व्हिडिओनं काय होणार. अरे हा व्हिडिओचा इम्पॅक्ट आहे की सरकार झुकलंय आणि सरकारला आपण जागृत केलंय आणि सरकार शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन की यांच्या सोयाबीनला, यांच्या कापसाला उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही असा भाव मिळतो, यांना अनुदान देणं गरजेचं आहे म्हणून सरकार त्या पद्धतीच्या हालचाली करायला लागलेलं आहे. मित्रांनो, आपण काय केलं, आपण सातत्यानं सोयाबीनचे व्हिडिओ लावले, आपण कापसाचे व्हिडिओ लावले, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. भाजप प्रदेश कार्यालयातून जे शेतकऱ्यांना फोन आले त्या शेतकऱ्यांनी रेकॉर्डिंग मला पाठवल्या, त्या रेकॉर्डिंग आपण आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून त्याला प्रसिद्धी दिली, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिला. त्यानंतर गाव चलो अभियान याच्यावर सुद्धा मी शेतकऱ्यांना तेरा प्रश्न दिले. हे तेरा प्रश्न तुम्ही गाव चलो अभियानच्या माध्यमातून, मग ते पियुष गोयल असेल, देवेंद्र फडणवीस असतील, तुमचे चंद्रशेखर बावनकुळे असतील, बाकीच्या नेते असतील, तुमच्या नेत्या असतील, खालचे पदाधिकारी असतील, यांच्या कानावर घाला. ते काय आपले विरोधक नाहीत, भाजपवाले काय विरोधक नाहीत, काँग्रेसवाले काय विरोधक नाहीत, फक्त आपल्या व्यथा या सरकार कोणाचं आहे, भाजपचं आहे, त्यांच्या कानी गेल्या पाहिजेत. त्या व्यथा त्यांच्या कानी गेल्या. मी एवढ्यावर थांबलो नाही, मी थेट पाशा पटेल यांच्यावर टीका केली आणि ती टीका अशी होती की तुम्ही आता शेतकरी नेते राहिले नाहीत, कारण की पाशा पटेल साहेब दोन हजार तेरा चौदा मध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटलची मागणी करत होते आणि आता ते स्वतः कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. केंद्रापासून तर गल्लीपर्यंत पूर्ण भाजप सरकार आहे, तरी सुद्धा सोयाबीनला सहा हजार भाव का मिळत नाही हा सवाल मी त्यांना केला होता. आपल्या शेतकऱ्यांनी, प्रचंड शेतकऱ्यांनी पाशा पटेल यांच्या पर्सनल व्हॉट्सअपला तो आपला व्हिडिओ पाठवला. तो व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांचा मला फोन आला, जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं फोनवर मी त्यांच्यासोबत चर्चा केली. आता ते सुद्धा शेतकरी नेते आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे की सोयाबीनला काय केलं म्हणजे भाव वाढू शकतो. आणि मग या सगळ्या इम्पॅक्ट पडला, हा हा आपल्या व्हिडिओचा इम्पॅक्ट आहे. ही जी मी जी भूमिका घेतली, हे काय पाशा पटेल साहेबांना व्हिडिओ पाठवला लोकांनी, त्यानंतर मी जे गाव चलो अभियानचं हे केलं, त्यानंतर रेकॉर्डिंग आपण त्या दाखवल्या, मी स्वतः बोललो आणि हे सगळ्या याच्या माध्यमातून तुम्ही जो मोठा काय प्रतिसाद दिला आणि आपण सगळ्यांच्या याच्या माध्यमातून सरकारच्या कानी गेलं की भाजप सरकारच्या विरोधामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये सोयाबीन कापसाला भाव नाही म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये नाराजीचा सूर आहे. त्यांना Modi हवेत पण सोयाबीन कापसाला भाव नाही म्हणून भाजप सरकार नकोय, अशा पद्धतीची भूमिका शेतकऱ्यांनी त्या भाजपच्या कॉल सेंटरवाल्यांना सांगितली, पाशा पटेलांना सांगितली, स्थानिक नेत्यांना सांगितली, गाव चलो अभियानाला सांगितली. आणि याच्यामुळं सरकार आता सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना अनुदान देण्याच्या तयारीमध्ये आहे. त्या ठिकाणी पाशा पटेल साहेबांनी पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना, त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्यांनी म्हणालेलं आहे, एक तर आपल्याला जे आयात शुल्क जे आहे तेलावरचं ते वाढवणं गरजेचं आहे, परंतु आयात शुल्क वाढवून होणार नाही, कारण की आयात शुल्क वाढवायचं म्हटलं तर तुम्ही मोठ्या प्रमाणात तेल आता आयात करून ठेवलेलं आहे, सो शेतकऱ्यांची सोयाबीन विक्री झालेली आहे. खऱ्या अर्थानं आता सोल्युशन हेच होऊ शकतं की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन कापूस विकला आहे ते शेतकरी आणि ज्यांचा विकायचा राहिला आहे ते शेतकरी, या दोनही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळणं गरजेचं आहे. आणि ते अनुदान भीक नको हवे घामाचं दाम या पद्धतीनं असलं पाहिजेत. आणि म्हणून सरकार हे करतं त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. पण आता काही भाजपच्या मोठ्या नेत्यांचे सुद्धा मला फोन आले होते आणि त्यांना सुद्धा मी या गोष्टी समजून सांगितल्या आहे. ते एकच बोलत होते की आमच्या विरोधात जो नाराजीचा सूर आहे आणि जे काही शेतकरी आज आमच्या विरोधात रोष आहेत तर तो रोष कसा कमी करता येईल, तर त्यांना सांगितलं की आता ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन विकून झाली त्यांना जर तुम्ही आता जे काय धोरणं बदलसाल तर त्यांना त्याचा फायदा होणार नाही. म्हणून शेतकऱ्यांना अनुदान, त्यांचा जो भाव फरक आहे तो भाव फरक भरून निघणं गरजेचं आहे आणि त्या भाव फरकाच्या माध्यमातून हे हे होऊ शकतं, हे मी त्यांच्या कानी घातलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफीची सुद्धा नितांत गरज आहे. रायटअपच्या नावाखाली मोठमोठ्या उद्योगपतींचं कर्जमाफ होऊ शकतं, तर आपल्या शेतकऱ्यांचं सुद्धा कर्जमाफ सरकारनं करावं ही सरकारकडे मी विनंती केली आहे. आणि सरकार हे जे काय सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासंदर्भात या ज्या गोष्टी करतं, या ज्या हालचालींना वेग आलेला आहे, या हालचालीमध्ये मी त्यांच्या संपर्कात आहे आणि जास्तीत जास्त अनुदान शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कसं पडेल यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. मित्रांनो, सरकार कुठलंही असो, आपली एक म्हण आहे, लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा दूध पाजत नाही. जोपर्यंत आपण आपल्या मागण्या आपल्या नाराजीचा सूर त्यांच्यापर्यंत घालवला नाही तोपर्यंत त्यांना आपल्या तीव्रता कळाली नाही. जेव्हा त्यांच्या लक्षात ही तीव्रता आली तेव्हा ते त्या अनुदान द्यायला सर शेतकऱ्यांना तयार झालेले आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही मला जो काय प्रतिसाद देता आणि मी जो काय आवाज उठवतो त्या आवाजाला तुम्ही सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचवता, त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. फेसबुकचं पेज सुद्धा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण अपडेट देत असतो. ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, स्क्रीनवर दिसते, त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.